ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. सततच्या विकास कामांमधनं वैभवशाली ठरलेल्या संगमनेर शहरामध्ये नगरपालिकेनं स्वच्छ शहर सुंदर शहर ही संकल्पना राबवत राज्य आणि देशपातळीवरती स्वच्छतेचे विविध पारितोषिकं मिळवली आहेत. संपूर्ण शहर हिरवे आणि स्वच्छ ठेवलं. मात्र मागील तीन वर्षांपासून प्रशासनाच्या कारभारामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वच्छता वाढली आहे. या विरोधामध्ये नागरिकांनी नगर परिषदेवरती यलगार मोर्चा काढला. माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील सर्व प्रभागामधील नागरिकांनी शहरामधील वाढत्या अस्वच्छतेबाबत प्रशासनाला यावेळी धारेवर धरलं. याप्रसंगी माजी शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे तसेच नितीन अभंग, गणेश मागास, सौ प्रमिला अभंग, ॲडव्होकेट प्रमोद कडलक, मुस्ताक शेख, मनोज यंगदाल तसेच राजेंद्र वाकचौरे, मिलिंद औटी, सुरेश झावरे, लक्ष्मण बर्गे, वैशाली बर्गे, सुविधा आरसिद्ध, अनिता साळवे, अंबादास आडेप तसेच योगेश जाजू, सुभाष दिघे, स्वप्नील गुंजाळ, मिश्रा भाभी, सचिन खाडे तसेच किशोर बोराडे, प्रमोद गणोरे, सचिन वामन, नूर मोहम्मद खान, सागर कानकाटे, अक्षय गुंजाळ, विजय पांढरे, शैलेश कलंत्री, गजेंद्र अभंग, सौदामिनी कानोरे तसेच सुनीता कांदळकर, विशाल वैराळ आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आमच्या इथं लाल तारामध्ये संगमनेरमध्ये जेवढे ते कोंबड्या कापी त्या कोंबड्यांवर आहे ना तिथं हे हा कचरा टाकी द्या. कोणाला बोलायचं, कोणाला सांगायचं, आम्हाला काही समजतच नाही. तेव्हा पहिले दुर्गाताई होत्या, तेव्हा आम्ही हक्काने दुर्गाताईला काम सांगायचो, सगळी स्वच्छता व्हायची तिथं. आता कोणाला काम सांगावं हेच आम्हाला समजत नाही. नगरपालिकेत कोणाच्या ओळखी नाही, काय नाही, काय नाही, कोणाला काम सांगणार आहे आम्ही? कचरकुंडी, डुकर, परत तुम्हाला सांगते घुशी, आमच्या घरांनी घुशी घुसात्या. काय घाण आहे त्या भिंतीच्या त्या बाजूने जाऊन बघा. आमचे लहान लहान मुलं आहेत ना हो, डास वास किती घाण आहे तिथं. हा, पाव रस्त्याने चाललं तरी वास येतो, नाक दाबून जावं लागत, एवढा घाण वास येतोय तिथं.
कचरेवाले यायचं ना, आम्ही सांगायचं कचरे घेऊन जा. आता गायाने सुट्टी झाले. गायांचं कसं आहे, गाया येते आणि तिथं बसते पाणी आणि त्याच्यामुळे मुलं आजारी पडते. आणि बरं मुलं आजारी पडले, शेण पडते आणि गुडची ताप निघत आणि त्याच्या आजारपणाचे पैसे कोण भरील? आणि जो श्रीमंत असेल त्यांनी साहेब भरू शकते, पण आमच्या सारख्या गरीबाने कुठून आणायचं? पण आता स्वच्छपणा नाहीये, काय लक्ष नाहीये कोणाचं, नगरपालिकेचं अजिबात लक्ष नाहीये. आणि पहिले आम्ही दुर्गाताईला सांगायचं, ती एक एक शब्द सांगितले तर तिथे हजार होते लोक. पण आता काय झालं काय माहित, आता कोणीच नाही, आता कोणीच येत नाही.
सांगायचं कोणाला, हा प्रश्न पडेल आहे ना हो आम्हाला. सामान्य माणसाच्या पुढे कोणाला घराणं मांडायचं?
आता आज दारात नाहीये, को- कोणाला सांगायचं? व्यवस्थित काम व्हायला पाहिजे. शेण शेण असं प- गाडी फिसलली तर एक माणूस पडला आमच्या दारापुढे पडला. आमचा मुला पटकन उचलला. मला ह्या गायाने काय एखादा जीव घेतील. गाय मोकळे सुटलेले आणि डुकर आहे, कुत्रे आहे, फार असं तुम्हाला सांगितलं, राय योग्य आहेच नाही आमच्या गल्लीत इंदिरानगरमध्ये.
नमस्कार, मी चैतन्य नगर येथील रहिवासी सौ सुविधा सोमनाथ आरसिद्ध. माझा पहिला प्रश्न असा आहे की जे गावामध्ये मोकाट जनावर आहेत त्यांचा बंदोबस्त करणे. गायी पूर्ण रस्त्यावर घाण करून जातात, मोपेड गाड्या तर अक्षरशः तिथून घसरतात, त्याच्यात पाऊस पडल्यानंतर मुलं बाहेर खेळायला गेल्यानंतर फार प्रॉब्लेम होतो. आणि दुसरं असं की जेव्हा आम्ही जॉबला जातो सर, कधी कधी लवकर निघावं लागतं घरातून, सेकंड फ्लोअरला थर्ड फ्लोअरला कुणी आम्ही म्हणजे मी स्वतः सेकंड फ्लोअरला राहिलाय, खाली येईपर्यंत तो कचऱ्यावाला निघून गेलेला असतो. दोन दिवसाचा चार दिवसाचा कचरा किती दिवस आम्ही सांभाळून ठेवणार, घरामध्ये वास सुटतो. आणि आता कुठेही टाकून द्यायचं तर आपल्या सोय केलेली नगरपालिकेने कचरा गाडीची तर घंटा गाडीची, तर त्याच्यात आमचा प्रॉपर कचरा जावा, कचरा गाडीचा आवाजही येत नाही. आणि जर कधी जाताना आम्ही खाली अपार्टमेंटच्या खाली जर कचरा ठेवून गेलो तर तो काही कचरा गाडीवाले घेऊन जात नाही, तो तसाच्या तसा दोन दोन दिवस तिथेच राहतो आणि मुलं खेळतात तिथेच. तिथं तो मुला जनावर त्या पिशव्या बाजूला घेऊन अजून रस्त्यावर आणतात आणि इतकी घाण होते. पूर्वी ताईंना एक फोन म्हणजे असं कधी पूर्वी प्रॉब्लेमला फेसच करावं लागलं नाही आम्हाला. पूर्ण स्वच्छ आणि सुंदर आपलं संगमनेर होतं, आता तसं राहिलेलं नाहीये.
सुकेवाडी रोडला राहते मी आणि ज्यावेळेस संगमनेर शहरातून आम्ही जातो तर संपूर्ण त्या सुकेवाडी रोडला इतके डुक्कर आहेत, अनेक लोकांचे अपघात झाले. डुक्कर गाड्यांना आडवे जातात, आ, लोकांना घाई असते कामाला जाण्याची, जर घाईमध्ये चाललेले असले तर ते डुक्कर आडवे जातात, कितीतरी लोकांचे अपघात झाले. आणि नाटकी नाला नाटकी नाला तर राहिलेलाच नाहीये, त्याला इतकं म्हणजे कचरा डेपोचं स्वरूप आलेलं आहे. जे कोणी शहरातील नागरिक अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी त्या नाटकी नाल्यामध्ये जे वृक्षारोपण केलेलं आहे त्यावेळी त्या तिथं अंधार असतो आणि त्या अंधाराचा फायदा घेऊन खूप घाण आणून टाकतात. म्हणजे कोणी काही शहरामध्ये घरं पाडली, काही केलं की तो कचरा नागरिक तिथं आणून टाकतात, गोण्या भरतात आणि गपचूप आणून टाकतात. डुक्कर घाण आणि इतकं म्हणजे खूप सगळी घाण आहे. आणि वीस फुटी रोड आहे पण त्या ठिकाणी दहा फूट सुद्धा रोड वापरायला नाही, तिथं मोठमोठ्या गाड्या उभ्या राहतात आणि लोकांना जे रस्ताच नाही राहिलेला त्या ठिकाणी.
तुमचं काय म्हणणं आहे नगरपालिका विषयी?
नगरपालिकेने ते तातडीने सगळे जो वीस फुटी रोड आहे तो मोकळा करावा, त्या ठिकाणचे सगळे अतिक्रमण काढावेत. पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचं डुक्कर पकडावे आणि त्या ठिकाणी जी घाण आहे तर त्याला जर असं काही कंपाऊंड वगैरे केलं तर लोक घाण आणून टाकणार नाही मोकळ्या जागेमध्ये.
आज संगमनेर शहरातील नागरिक या कचऱ्यामुळं अतिशय त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी मुख्य अधिकारी कोकरे साहेबांना निवेदन देण्यासाठी ते सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. खरं तर संगमनेर नगर परिषदेने गेल्या अठरा एकोणीस वर्षामध्ये अनेक बक्षिसं या ठिकाणी मिळवले. अगदी दीड कोटीचे बक्षिसं, एक कोटीचे बक्षिसं, त्याचप्रमाणे जे ज्या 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 मोहीम स्वच्छ सर्वेक्षणच्या ज्या ज्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये गेल्या अठरा वर्षामध्ये दहा कोटीपर्यंतचे राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे विविध बक्षिसं मिळवलेले आहे आणि त्यामधनं शहरातील अनेक रस्त्यांची कामं, त्याचप्रमाणे घाटांची कामं, शहरामध्ये जे जे विविध कामं आहेत ते त्या माध्यमातून झालेले आहे. परंतु या साडेतीन वर्षामध्ये अतिशय अवघड अशी परिस्थिती झाली. एक तर आपल्या कचरा डेपोवर मोठा कचऱ्याचा डोंगर उभा राहिला. आत्ताच पंधरा दिवसापूर्वी फार प्रचंड अशी आग त्या ठिकाणी प्लॅस्टिकला लागली. गावामध्ये जणू काही आपण एखाद्या जंगलामध्ये राहतो की काय, इकडून गाया फिरतात, इकडून डुकरं फिरतात, इकडून गाढवं फिरतात, इकडून उंदीर चालले, इकडून घुशी चालल्या, डास झाले. एकंदरीत नागरिकांनी कसं करावं हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक तर सर्वांचं आरोग्य हे अतिशय धोक्यामध्ये आलेलं आहे. आपण पूर्वी बघितलेलं आहे की संगमनेर शहर हे अतिशय कुंडी मुक्त असं शहर केलं होतं, अतिशय स्वच्छ केलं होतं, अनेक झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं होतं. आज राज पॅलेस पासून स्वामी समर्थ मंदिरापर्यंत जणू काही शहरातली जी घाण आहे ती त्याच ठिकाणी आणून टाकायची. लाल तारा सोसायटीच्या तिथे आणून टाकायची, त्या ठिकाणी जे जे कॉलनीच्या इथे आणून टाकायची, चव्हाणपुऱ्याच्या इथे आणून टाकायची, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि कचरा कोण जाळतं समजत नाही. तो कचरा मोठ्या मोठ्या जाड जाड म्हणजे जवळजवळ पंधरा पंधरा वर्षाच्या झाडाच्या बुंद्यांजवळ जाळून ती मोठी मोठे वृक्ष जाळण्यात सुद्धा आलेले. आज तो रस्ता आपल्याला खूप सुंदर बनवला होता. कुंभमेळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपले मार्गदर्शक नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी हा रस्ता कुंभमेळ्याच्या कामासाठी त्या ठिकाणून शहराच्या बाहेरून काढून खूप सुंदर असा रस्ता केला, सुंदर धक्का भिंती केल्या. परंतु आज काहीही त्या ठिकाणी राहिलं नाही. त्या ठिकाणी लोक संपूर्ण कचरा आणून टाकतात. आणि आता लाल तारा सोसायटीतल्या ताई सांगत होत्या की तिथं जगणं मुश्किल झालंय, इतकी घाण आणि सगळी घाण गावामध्ये झालेली आहे. आपण परदेशपुराच्या ठिकाणी गेलो आणि दहाव्याच्या शांती घाटावर गेलो तर परदेशपुराच्या तिथं संपूर्ण तो जो प्रभाग आहे, सुंदर अशा नद्या आपल्या आहेत, त्या नद्यांचं रूपांतर सगळं खराब करण्यात येत आहे. तिथे प्रचंड कचऱ्याचे ढीग, प्रचंड कचऱ्याचे ढीग त्या ठिकाणी टाकत आहे. मी परवाच एका ठिकाणी गेले, एक व्यक्ती कचरा टाकायला आली, मला पाहिलं आणि ताबडतोब मागे पळाले, कारण मला अजून मी इतका कचऱ्यावर त्यावेळेस आपण काम केलेलं आहे. आमच्या सर्व नगरसेवकांनी, सगळ्या टीमनी, त्यावेळेसच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी खूप काम केलेलं आहे. परंतु आता एकदम ठप्प सेवा झालेली आहे. सुरत सारखी प्लेगची साथ आली तर अतिशय भयान अशी अवस्था होणार आहे. आणि म्हणून मला आम्ही हे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. परंतु इथं काही सीओ साहेब उपलब्ध नाहीयेत, तरी सुद्धा हे निवेदन आम्ही या ठिकाणी येऊन जातो. आम्हाला कोकरे साहेबांनी सांगितलं की सोमवारी मी आपल्या बरोबर एक मीटिंग घेतो, तर संपूर्ण आम्ही तिथं मीटिंगसाठी निश्चितपणे या ठिकाणी येणार आहोत. तेव्हा याचं कचऱ्याचं निर्मूलन झालं पाहिजे, डासांची फवारणी झाली पाहिजे, गायींचा बंदोबस्त झाला पाहिजे, डुकरांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि हे संपूर्ण शहर परत स्वच्छ आणि सुंदर बनवण्याच्या कामी प्रशासनाने चांगलं सहकार्य करावं अशी विनंती मी आलेल्या सर्व आमच्या बंधू आणि भगिनींकडनं करते. आणि जर हे झालं नाही तर मग मात्र आम्ही अतिशय कठीण आणि एकदम उग्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.